नमस्कार मंडळी, मी श्रीकांत deval म्हणजे S for Shrikant deval म्हणजे गोष्ट गावाकडची. तर आजची रेसिपी आहे कोथिंबीरीच्या ची भजी. तर बघूया त्यासाठी लागणारं साहित्य काय आहे ते, प काय आहे ते. पण माझ्या चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि माझे येणारे नवीन व्हिडिओ तुम्हाला सहज बघता येतील. चला तर मग त्यासाठी लागणारं साहित्य काय आहे ते आपण आज बघूया. त्यासाठी लागणारं साहित्य आहे हां, चिरून घेतले, धुवून आणि चिरून घेतलेले आहे कोथिंबीर.
कोथिंबीर, कोथिंबीर हां, चण्याचं पीठ, या तांदळाचं पीठ आहे, चण्याचं पीठ आहे, मसाला आहे, कलरचा मसाला आहे, साधा मसाला आहे, हळद आहे आणि मीठ आहे.
हां हां आणि साधा मसाला, हळद, मीठ आहे. तर सर्वप्रथम काय करणार, सर्वप्रथम त्याच्यामध्ये मीठ टाक,
त्याच्यात थोडं मीठ टाकते.
चवीनुसार मीठ टाकायचं आहे.
याच्यावर कोथिंबीरवर थोडाच टाकते.
कोथिंबीर स्वच्छ धुवून वगैरे कोरडी करून आम्ही आधीच घेतलेली आहे आणि ती आम्ही फ्रीजमध्ये ठेवून देतो, साफ करून आणि धुवून.
आई ग, आई ग.
आता बेसन पीठ
चण्याचं चण्याचं पीठ टाकते.
आपल्याला जसे लागेल तसंच घ्यायचं आहे ना.
आता याला चण्याचं पीठ पण बोलतात, डाळीचं पीठ पण बोलतात आणि बेसन पण बोलतात. थोडं तांदळाचं पीठ, तांदळाचं पीठ टाकतो त्याचं कारण कुर जरा कुरकुरीत व्हायला, तांदळाच्या पिठामध्ये कुरकुरीत होतं.
कुरकुरीतपणा येण्यासाठी तांदूळाचं पीठ टाकायचं थोडंसंच,
थोडं मग साधा मसाला आणि कलरचा मसाला थोडा,
मसाला, साधा मसाला आणि कलरचा मसाला. तिखटपणाला जर तुम्हाला जर साधे सिंपल करायचे असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये मिरचीसुद्धा टाकू शकतात नाही का.
हां,
हां, मिरचीसुद्धा टाकायची, म्हणजे जेणेकरून कोणाला तिखट मसाला टाकून आवडत नसतील तरी.
थोडी हळद.
हां, आणि हळद टाकले म्हणजे जर कोणाला मसाला टाकून जर भजी हवी आवडत नसतील तर तुम्ही मिरचीसुद्धा पेस्ट करून टाकू शकता त्याची.
हे आधी मिक्स करून घेते सगळं. मग थोडं पाण्याचा हात घेते, कारण कोथिंबीरला कसं पाणी सुटत नाही आहे. पालक असला तर पालकाला पाणी सुटतं, कांदा असेल तर कांद्याला पाल पाणी सुटतं, कोथिंबीरला पाणी सुटत नाही आहे. आणि थोडा तर चवीला मीठ आणखी थोडा.
जसं याला प पीठ लागेल तसं घ्यायला लागेल, कारण कोथिंबीरच्या याला काय ना प कुठल्या पालकाच्या याला काय पिठाचा अंदाज येत नाही पटकन कोणालाही. नको पीठ घ्यायला, पीठ बरोबर बसलाय.
बरोबर बसलाय ना?
हां, ठेव ठेव,
एक मिनिट. तर मंडळी आपले हे आता रेडी झालेले आहे. आता आपण
फ्राय तळायला घेऊया.
तळायला घेऊया. तर मग चला आमच्या मागे आमच्या किचनमध्ये. तर मंडळी आपलं तेल तापलेलं आहे. आम्ही तेल आधीच तापत ठेवलेलं होतं.
त्या तो पण
आता ह्याच्यामध्ये थोडे थोडी करून ती भजी टाकायची आहेत कोथिंबीरीची. आपली आजची रेसिपी आहे कोथिंबीर भजी. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही चमच्याने सुद्धा ते टाकू शकता. छोटे
बस बस.
तर मंडळी, आपली कोथिंबीरची भजी तयार आहेत. तर आपण त्याची आता चव घेऊन बघूया. ही पहा, ही पहा. आता मी खाऊन दाखवतो. आहेत गरम. तर मग या, आज आपण ताव मारू कोथिंबीरीच्या भजीवर. चला तर मग माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा. Bye bye.